अजित पवारांच्या फुटीच्या अगोदर काही महिने अजित पवारांच्या नाराजीच्या बातम्या महाराष्ट्रभरातून येत होत्या. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अजित पवारांसोबत तुमच्या चर्चा चालू आहेत का असा प्रश्न एका मुलाखतीत विचारण्यात आलेला. तेव्हा पुणे मुंबई मिसिंग लिंक जोडण्याचं काम चालू आहे असं उत्तर एकनाथ शिंदेंनी दिलं होतं. पुढच्या काही महिन्यातच अजित पवार गट भाजपसोबत जोडला गेला. आता हा झाला इतिहास, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा अशाच प्रकारचे अनेक दावे केले जातात. काल नाशिकमध्ये बोलताना गिरीश महाजनांनी येत्या पंधरा ते वीस दिवसात राज्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होणार आहे असं विधान केलंय. यावरती प्रतिक्रिया देताना आता दुसरा पार्ट येतोय असं म्हणत एकनाथ शिंदेंनी देखील या विधानाला अनुमोदन दिलंय. पण असा कोणता भूकंप राज्यामध्ये होणार आहे? पडद्यामागे नेमक्या कोणत्या हालचाली सुरू आहेत? राष्ट्रवादीचा दुसरा गटही भाजपसोबत जाईल की ठाकरेच कुठेतरी तडजोड करतील की काँग्रेसचे बडे नेते भाजपच्या गळाला लागतील? नेमक्या कोणत्या शक्यता आहेत आणि नेमकी चर्चा कुणाची होतीये पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभेच्या निवडणुका येत्या दोन महिन्यांवर ठेपल्यात. मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागतील आणि एप्रिल महिन्यात निवडणुका होतील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या मोठ्या चर्चा रंगलेल्या आहेत, तशाच त्या महायुतीत सुद्धा रंगलेल्या आहेत. विशेष म्हणजे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत भाजप मोठ्या प्रमाणात फेरबदल करेल अशा चर्चा आहेत. या चर्चांचं प्रमुख कारण म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन सुद्धा भाजपला महाराष्ट्रातनं पुरेसं बळ मिळू शकणार नाही असे सर्वे सांगतात. भाजप पक्षांतर्गत झालेल्या सर्वेमधून सुद्धा भाजप अनेक जागांवरती पिछाडीवर आहे असं बोललं जातंय. आता या गोष्टींची पार्श्वभूमी सांगण्याचं कारण म्हणजे आगामी पंधरा वीस दिवसात दावा केल्याप्रमाणे भूकंप झालेच तर ते फक्त आणि फक्त लोकसभेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून होणारे असतील. त्यामुळे लोकसभेला भाजपला फायद्याचे ठरू शकतील अशी कोणती समीकरणं जुळवली जातील या अनुषंगानेच आपल्याला आगामी भूकंपाची गणितं ही शोधावी लागतात. असो, तर यातलं पहिलं समीकरण तयार होऊ शकतं ते राष्ट्रवादीचा शरद पवार गट आपली भूमिका बदलू शकतो का? शरद पवार गट जागा वाटपात तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेलेला दिसतोय. काँग्रेस आणि शिवसेनेचा ठाकरे गट हा बावीस ते पंचवीस जागा लढवण्याची तयारी करतोय, तर शरद पवार गटाच्या जागांसाठी फक्त पाच ते सहा जागांची चर्चा होतीये. शिवाय जागा वाटपावरून अजूनही शरद पवारांनी आक्रमक अशी कोणतीच भूमिका घेतलेली नाहीये. मध्यंतरीच्या काळात अमित शहा आणि शरद पवारांची दिल्ली इथं होणारी नियोजित बैठकही रद्द झाली होती. यानंतर ठाकरेंनी अदानींवरती धारावीच्या प्रकल्पावरून टीका सुरू केलेली असताना पवारांनी अदानींचं कौतुक करणारं विधान केलं. अशा अनेक गोष्टी राष्ट्रवादीच्या, विशेषतः शरद पवारांच्या भूमिकेबाबत अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या ठरताना दिसून येत आहेत. मात्र प्रत्यक्षात इतक्या पुढे आल्यानंतर शरद पवार आता मागे फिरण्याचा निर्णय घेणार नाहीत अशी ही ठाम शक्यता आहे. अर्थात संपूर्ण शरद पवार गट येणार नसेल तर उर्वरित शरद पवार गटात अजून एक फूट पडू शकते याची शक्यता मात्र नाकारता येत नाही.
रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोच्या ऑफिसवर पडलेल्या धाडी, जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या आजही होणाऱ्या चर्चा, जितेंद्र आव्हाडांनी रोहित पवार यांच्यावर केलेली टीका, अशा गोष्टी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात सगळंच काही अलबेल आणि सुरळीत चालू आहे हे सांगण्यात मात्र मर्यादा आणताना दिसतात. अर्थात भाजपच्या बेरजेच्या राजकारणात शरद पवार गट किंवा शरद पवार गटातील अजून एक गट असूच शकणार नाही असं आता तरी ठामपणे सांगता येत नाही. भाजपचं दुसरं समीकरण असू शकतं ते म्हणजे काँग्रेसचे बडे मासे गळाला लावणं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाराज आहेत, पण या नाराजीसोबत काँग्रेसचे नेते भाजपला सोबत हवेत याचं प्रमुख कारण आहे. ते म्हणजे या नेत्यांसोबत भाजपला हवी असणारी मुस्लिम दलित मतांची बेरीज देखील त्यांना पूर्ण करणं सोपं जातं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात असे अनेक पॉकेट्स आहेत जिथं काँग्रेसचे नेते एक हाती काही ठराविक मतदान हमखास घेतात. या मतांच्या भरवशावर भाजपला आपला उमेदवार लोकसभेत निवडून आणणं सोपं होऊन जातं. आता या नेत्यांमध्ये अशोक चव्हाणांपासून ते अमित देशमुख, विश्वजित कदम अशा अनेक नेत्यांची नावं घेतली जातात. पण ज्याप्रमाणे एक गठ्ठा शिंदे गट किंवा अजित पवार गट फुटला तशा प्रकारे हे नेते एकत्रित जाऊ शकत नाहीत किंवा स्वतंत्र देखील राहू शकत नाहीत. या उलट काँग्रेसचे नेते निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. काँग्रेसमधले नेते थेटपणे भाजपमध्ये आले तर त्यांचा योग्य सन्मान होतो हे सप्रमाण सिद्ध करण्यासाठीच भाजपने राधाकृष्ण विखे पाटील किंवा नारायण राणेंना मंत्रिपद देऊन योग्य सन्मान करत असल्याचा रिझल्ट या नेत्यांसमोर ठेवलाय. अर्थात निवडणुकीत काँग्रेसच्या विजयाची शक्यता कमी होत गेली तर सलग पंधरा वर्ष सत्तेशिवाय राहण्यापेक्षा हे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील आणि संस्थात्मक राजकारण करणाऱ्या नेत्यांचा यामध्ये निश्चितपणे भरणा असेल हे मात्र नक्की. शरद पवार गट आणि काँग्रेस हे दोन पर्याय सोडून भाजपसमोर तिसरा पर्याय असू शकतो तो म्हणजे ठाकरे गटाचा. भाजपसोबत युती तोडून उद्धव ठाकरेंना नेमकं काय मिळालं? जेव्हा उद्धव ठाकरे भाजपसोबत युती धर्मात लढत होते तेव्हा शिवसेनेला तेवीस जागा वाट्याला येत असायच्या. आता मात्र शिवसेनेच्या ठाकरे गटाला अगदी बारा जागांपर्यंत मागे ढकलण्याची कामगिरी काँग्रेसकडून होत असल्याचं बोललं जाते. आता शिंदेंनी ठाकरेंना रिप्लेस केल्यानं ठाकरेंना सोबत घेण्याची गरज ही भाजपला नाहीच आहे असंही बोललं जाते. तरी देखील अपात्रतेबाबत अजूनही न आलेला निर्णय, ठाकरे कमबॅक करू शकतात अशी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अजूनही न होऊ देणं किंवा दिशा सलियनसारखं प्रकरण हे चर्चेत आणणं या गोष्टी करून भाजप उद्धव ठाकरेंसोबत अजूनही बार्गेनिंग पॉवर ठेवूनच खेळतंय असं बोललं जातंय. कुठेतरी शिंदे आणि ठाकरेंमध्ये तडजोड झालीच तर हा खेळ भाजपचा मोठा राजकीय भूकंप म्हणूनच गणला जाईल. पण ठाकरे अशी तडजोड करण्याची किती शक्यता आहे हा प्रश्नच आहे. असो, पण गेल्या तीन वर्षातली राजकीय समीकरण पाहता हे असं होऊच शकणार नाही असं मात्र ठामपणे म्हणता येणार नाही.
अर्थात महाविकास आघाडीमधल्या पवार गटाला, ठाकरे गटाला किंवा काँग्रेसच्या मोठ्या गटाला सोबत घेऊन भाग तिसरा करण्याच्या तयारीला भाजप लागलेली असू शकते. पण बेरजेच्या सोडून अजून कोणत्या गोष्टी असू शकतात हे देखील आपल्याला पाहायला हवं. तर यातली पहिली शक्यता असेल ती म्हणजे ठाकरे गटाला अपात्र ठरवण्याची. शिंदेंना पात्र ठरवायचं असेल तर ठाकरे गटाला अपात्र ठरवण्याचा निर्णय हा दहा तारखेच्या आत येऊ शकतो. ठाकरे गटाला अपात्र ठरवलं तर ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात त्या निर्णयाविरोधात जाऊ शकतो. अर्थात याच दोन महिन्यात मात्र ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयात गुंतवून ठेवू शकता येऊ शकतं. जर का ठाकरे हे सर्वोच्च न्यायालयात गेलेच नाहीत तर मात्र तात्काळ अपात्रतेची अंमलबजावणी होईल आणि अशा वेळी ठाकरे गटाच्या रिक्त आमदारकीच्या जागांवरती पोटनिवडणुका लागतील. या निवडणुका लोकसभेच्या निवडणुकांच्या सोबत होण्याची शक्यता ही अधिक वाढू शकते. अशावेळी भाजप लोकसभेचा जोर लावून या विधानसभा सुद्धा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करू शकतं. मात्र प्रचार यंत्रणा उलटली तर मात्र याच विधानसभांमुळे लोकसभेच्या जागा सुद्धा गमावण्याची वेळ भाजपवर येऊ शकते. ठाकरे गटाने अपात्रतेचा निर्णय मान्य न करता जर कोर्टात आव्हान दिलं तर मात्र याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडतील. अर्थात या समीकरणातनं पुन्हा ठाकरेंची सहानुभूतीची लाट निर्माण होण्याची शक्यता वाढते आणि ही शक्यता भाजप होऊन देईल का हा देखील प्रश्न आहेच. बेरजेची समीकरणं सोडून दुसरी शक्यता असू शकते ती म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची. अजून आठ महिने आपण मुख्यमंत्री पदावरती असल्याचं विधान काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी केलं होतं. मात्र विधानसभा मुदतपूर्व घोषित करून दोन्ही निवडणुका एकत्र घेण्याची चर्चा गेल्या सहा महिन्यांपासून वेगवेगळ्या स्तरांवरती होत असते. आता देखील अशाच चर्चा आहेत. मात्र जेव्हा विधानसभेची समीकरणं लोकसभेला लावली जातात तेव्हा भाजप या निवडणुकीत बॅकफुटवर पडण्याची शक्यता ही वाढू शकते. एकनाथ शिंदे आणि अजितदादांना सोबत घेतलेल्या भाजपसाठी एकत्रित निवडणुका घेतल्या तर बंडखोरीचं मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. काहीही करून पहिल्यांदा मोदींचा रस्ता सिक्युअर करण्यावरती केंद्राचा भर असणार आहे. त्यामुळेच या दोन्ही निवडणुका एकत्रच होतील अशी शक्यता कमी दिसते. बाकी शिंदेंच्या अपात्रतेचा निर्णय भाजपला पूरक येणं किंवा अजित पवार गटाला राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह मिळणं अशा चर्चेतल्या बातम्या देखील आगामी काळात येऊ शकतात. पण या बातम्यांचं मूल्य एखाद्या राजकीय भूकंपाप्रमाणेच असेल असं म्हणता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीच्या आधी नेमका कुठला राजकीय भूकंप होईल? तुमचे अंदाज आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.